नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर माझी एक गोष्ट निदर्श निदर्शनास आली आणि मी तुम्हाला ती सांगतोय, कारण की आता भरपूर शेतकरी दुसरा डोस टाकते शेतकरी मित्रांनो अद्रक पिकाला. तर मोस्ट ऑफ the शेतकरी अठराशे चाळीस या खताचा उपयोग करतात शेतकरी मित्रांनो. आणि अठराशे चाळीससोबत भरपूर शेतकऱ्यांचं मी बघितलं की त्याच्यासोबत मिक्स मायक्रोन्युट्रिएंट किट वापरताय. मिक्स मायक्रोन्युट्रिएंट किट का बरं टाकणं योग्य नाही शेतकरी मित्रांनो? कारण की आपण जे अठराशे चाळीस खत वापरतो त्याच्यामध्ये हाय लेवलमध्ये सेहेचाळीस टक्के फॉस्फरस असतो आणि ते फॉस्फरस आणि सल्फेटयुक्त खत जे मिक्स मायक्रोन्युट्रिएंट असतं ते आपण पाच किलो पॅकिंगमध्ये वापरतो, ते सल्फेट फॉर्ममध्ये बनलेलं असतं. ज्यावेळेस आपण फॉस्फरस आणि सल्फर टाकतो शेतकरी मित्रांनो, इथे ज्यावेळेस आपण हे फॉस्फरस सल्फर टाकलं ते इथं जाऊन जमिनीमध्ये त्याची केमिकल रिॲक्शन घडत नाही. ते केमिकल रिॲक्शन का बरं घडत नाही? कारण की फॉस्फरस आणि सल्फेट हे दोन कॉम्बिनेशन एकत्र नाही चालत शेतकरी मित्रांनो, ते चुकीचं कॉम्बिनेशन आहे. ते ज्यावेळेस इथं आपण आपल्या जमिनीत पडतं शेतकरी मित्रांनो, इथं आपण टाकतो त्यावेळेस हे खतं इथं फिक्स होऊन जातं जमिनीमध्ये, कोणती केमिकल रिॲक्शन घडत नाही, मुळाला उपलब्ध होत नाही. त्यामुळं आपला भरपूर प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते आपल्या अद्रक पिकामध्ये. तिथून आपल्याला जे पायथियम, फ्युजेरियम, मररोग हे जे प्रकार आहे शेतकरी मित्रांनो, इथून आपल्याला पुढं पाहायला मिळू शकतात. आपल्या जमिनीचा पी एच त्याच्यामुळे पूर्ण चेंज होऊ शकतो. जे एरेशन आहे, कंडिशन आहे जमिनीचा, जो आता एकदम नरमपणा आहे शेतकरी मित्रांनो, बघा तुम्ही, आपण हे सगळं जो नरमपणा आहे तो पण आपला इथनं कमी होऊ शकतो. कारण की त्याच्यावर पूर्ण शेतकरी मित्रांनो इथं जो कडकपणा येईल जमिनीमध्ये, जमीन खराब होण्याची इथं शक्यता असते. कारण की इथं जो खत आहे हे पूर्ण फिक्स झालेलं असतं. इथं खत फिक्स झाल्यामुळं इथलं जे मायक्रोबियल जे ॲक्टिव्हिटी शेतकरी मित्रांनो ती पूर्ण इथं स्टॉप होऊन जाते. मायक्रोब्स इथं कमी होऊन जातात, जे आपले बेनिफिशियल मायक्रोब्स असतात जमिनीमधले ते पूर्ण इथं कमी होऊन जातात. त्याची संख्या जर कमी झाली इथली तर आपल्याला जे आपण दुसरे खतं अप्लाय करतो, वॉटर सोल्युबल देतो किंवा दुसरे आपण जे पी जी आर पण देतो, त्याची पण अवेलेबिलिटी झाडामध्ये खूप कमी होऊन जाते शेतकरी मित्रांनो. त्यामुळं आपल्याला ज्यावेळेस पण आपण अठराशे चाळीस खत किंवा कोणतेही फॉस्फरसयुक्त दाणेदार खत वगैरे देत असू तर ते आपण सेपरेट द्यायचं शेतकरी मित्रांनो, त्याच्यासोबत कोणती मिक्स मायक्रोन्युट्रिएंट किट वापरायची नाही. आता भरपूर शेतकरी ही चूक करताय, तर त्यांनी ही चूक सुधारावी आपली या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्ही जर किट टाकणार असाल तर सेपरेट टाका शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही अठराशे चाळीस टाकलं तर त्याच्यानंतर कमीत कमी वीस ते पंचवीस दिवसांनी तुम्ही ती सेपरेट किट टाका, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. सेपरेट किट टाकायला आपण म्हणत नाही की तुम्ही टाकू नका, टाका तुम्ही, पण ती सेपरेट टाका. कोणत्या खतामध्ये सल्फेटयुक्त फॉर्ममधली किट मिक्स करू नका, ते चुकीचं कॉम्बिनेशन आहे. आपल्या अद्रक पिकाला आपण स्वतःनाच हानी पोहोचवतो शेतकरी मित्रांनो. हे शेतकऱ्यामध्ये या गोष्टी माहीत नसल्यामुळं आपण करतो, पण ज्यावेळेस तुम्हाला माहीत होईल तुम्ही असं करून बघा, तुम्हाला याचा खूप फायदा होईल शेतकरी मित्रांनो. अद्रक पिकामध्ये तुमचे जे रोग आहेत ते तुम्ही स्वतः कमी करू शकतात, कारण की आपणच आपल्या हातानं रोग वाढवतोय आणि रोग वाढल्यावरतीच आपल्याला नंतर ते कंट्रोल करण्यासाठी भरपूर खर्च करतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपणच आधी व्यवस्थित मॅनेजमेंट करून या सगळ्या गोष्टी केल्या तर आपला खर्चही कमी होईल आणि उत्पन्नही वाढेल आणि आपलं पीकही निरोगी राहील. धन्यवाद.